अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times 24 live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत महादजी शिंदे इंग्लिश स्कूलचा छोट्या सरदारांचा धरोहर गाजला. बेस्ट डान्सर अर्जुन साठे व छोटा पुढारी घनश्याम दरोडे यांची लाभली उपस्थिती. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरातील रयत शिक्षण संस्थेचे महादजी शिंदे इंग्लिश स्कूलमध्ये छोट्या सरदारांचा धरोहर हा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम जोरात गाजला. भारतीय संस्कृतीमधील विविध पैलू कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी आपल्या सादरीकरणातून दाखवून दिल्या. 24 डिसेंबर 2024 रोजी स्कूलच्या प्रांगणात सायंकाळी 5 वाजता हा धरोहर स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये धडाक्यात संपन्न झाला. अनेक पैलूंचा उत्कृष्ट संदेश देणारे गीत व नृत्य तसेच नाटकांचे सादरीकरण मुलांनी व मुलींनी यावेळी सादर केले. पालक, महिला व नागरिक तसे उपस्थितांनी टाळ्या वाजवत मुलांना शाबासकीची थाप दिली. मुख्याध्यापिका भोपे मॅडम यांच्याबरोबर दक्ष टाइम्स 24 लाईव्हने संवाद साधला असता त्या म्हणाल्या,
नमस्कार, महादजी शिंदे इंग्लिश मीडियममध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. शालेय अभ्यासक्रमाबरोबरच विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी उद्याचे स्टार, बिग बॉस आपल्या शहरातून तयार व्हावे ह्या उद्दिष्टाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. धरोहर अर्थात पूर्वजांकडून मिळालेला वारसा ही या वर्षीच्या स्नेहसंमेलनाची संकल्पना आहे. आपल्या विविध लोककला आहेत, जसे की गोंधळ गीत, कोळी गीत, मंगळागौर या पारंपरिक कला आजच्या पिढीला ज्ञात करण्याच्या उद्देशाने ही संकल्पना राबविण्यात आली. याचबरोबर रामायण, महाभारतातील अनेक प्रसंग नाटिकेच्या माध्यमातून दाखवण्यात आले. मैत्री कशी असावी, निष्ठा काय असते ही बाजीप्रभू देशपांडे यांच्या पावनखिंड या नाटिकेतून दर्शवण्यात आली.
कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी India's best dancer fame Arjun Sathe व आपल्या श्रीगोंद्याचे सुपुत्र घनश्याम दरोडे हे सेलिब्रिटी उपस्थित आहेत. आपल्या शाळेचा कार्यक्रम नेहमीच दर्जेदार असतो, त्यामुळे पालक मोठ्या संख्येने गर्दी करतात. आपण पाहतच आहात, याही वर्षी पालकांनी खूप मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी संस्थेचे अधिकारी, पदाधिकारी, ज्येष्ठ मान्यवर, स्कूल कमिटी सदस्य व सर्व पालकवर्ग यांनी भरभरून शुभेच्छा व शुभाशीर्वाद दिले आहेत. त्यांचा प्रतिसाद त्यांनी दर्शविला आहे. विद्यालयाच्या वतीने मी सर्वांची ऋणी राहील. धन्यवाद.
या कार्यक्रमासाठी बेस्ट डान्सर अर्जुन साठे तर छोटा पुढारी घनश्याम दरोडे, श्रीगोंदा नगरपालिकेच्या प्रशासक भगत मॅडम, श्रीगोंदा नगरपालिकेच्या नगराध्यक्षा शुभांगी पोटे, ज्येष्ठ नेते बाबासाहेब भोस, महादजी शिंदे विद्यालयाचे मुख्याध्यापक भुजबळ सर, तर पत्रकार पीटर रणसिंग, ज्येष्ठ नागरिक रविकांत दंडनाईक तसेच महादजी शिंदे इंग्लिश मीडियमच्या मुख्याध्यापिका ज्योती भोपे मॅडम यांच्यासह आदी मान्यवर व पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.